पडिला क्षिती निचेष्टित.
शक्ती लक्ष्मणाला लागली, थर शक्ती लागली, शक्ती हृदयात निघून गेली, लक्ष्मणाला चक्कर आली आणि लक्ष्मण चक्कर येऊन पडला. बापू, या कारणास्तव आमचं येणं झालं बोला.
वाचवावया सौमित्रासी नेऊ आलो औषधीसी, सूर्य नय पाहू दयासी माझ्या त्वरेसी जाणे असे.
बापू, तुमच्या गावात येण्याकरता कारण लागतंय. एवढी माणसं या ठिकाणी बसली, याला कारण लागतंय. तुम्ही आहेत म्हणून आम्ही आहात, तुम्ही नसले तर आम्ही भिताडाला या ठिकाणी दगडा झडपाला कथा सांगितली नसती. पण तुम्हाला सांगतो, लक्ष्मणाला वाचवण्याच्या निमित्तानं तुमच्या गावामध्ये आलो. पण तुमच्या गावामध्ये आलं तर तुमचं काम आहे किंवा तुम्ही कसे आले, कुठून आले, फुकट आले का तिकीट काढून आले, किंवा तुमचं स्वागत करणं काम आहे. म्हणून आम्हाला सहकार्य करा, सहकार्य द्या आणि सहकार्य घ्या. जे जर कार्यकर्त्यांनी 5 वर्ष नेत्याचं 5, 10, 15 दिवस काम केलं तर 5 वर्ष नेते त्याला सांभाळीत असतात. तसं भक्तांनी जर देवाचं नाव घेतलं तर देव त्याला सांभाळीत असतो. अशा पद्धतीने मारुतराय बोलू लागले.
सांगितले सकळ व्रत तू तपस्ते जे अतिविख्यात, जाणून माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधावा.
सुज्ञान माणसाला जास्त सांगायची गरज नाही. भाताची परीक्षा शेतावरून, माणसाची परीक्षा बोलण्यावरून आणि झाडाची परीक्षा फुलावरून. या पद्धतीने माझं मनोगत जाणून तुम्ही माझ्या कामाला या ठिकाणी सहकार्य करा, अशा पद्धतीचं मारुतरायाचं मत आहे.
विलंब न करावा सर्वथा, औषधी सांगाव्या समस्ताय, भास्कर उदया न येता मज तत्वता जाणे असे.
महाराज, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, उशीर करू नका बरं का. उशीर कशाला म्हणायचं सांगू का थोडक्यात? जे माणसं परमार्थ करत असताना रिटायरमेंट झाल्यावर कामातून गेल्या, कान बहिरे झाले, डोळे आंधळे झाले, मग या ठिकाणी पारावर येतात. ज्याचा खिसा गार आणि त्याला मारुतीचा पार. मग मात्र महाराज एकदा जर माणसाच्या हातून जर सत्ता निघून गेली, शहाणपण निघून गेलं, तर मग मात्र माणसाला सुतळीचा उंडा, कोरा हंडा, संकड्याचा बिंडा आणि फोडायला धोंडा याच्याशिवाय पर्याय नाही. म्हणून या ठिकाणी तुकाराम महाराज सांगतात, जवळ हे सकळ सीता आहे, हात चालावया पाय, तव तू आपले स्वहितलाय तीर्थयात्रेत जाय चुकू नको. माणसाला महाराज काम करत असताना हातात शक्ती आहे तोपर्यंत करा. जोपर्यंत खिशामध्ये पाकिट आहे, गळ्यामध्ये लाकीट आहे आणि अंगामध्ये जॅकेट आहे तोपर्यंत काय करायचं ते करा. एकदा जर सुनाचार पोराच्या हातात कारभार गेला रे गेला, मग तेथे न चले काही. म्हणून या ठिकाणी सांगतात, विलंब न करावा सर्वथा.
तव दर्शने मुनिवरा सुखानुकोटी मज कपिंद्राय, करुपासी पाहुणे निरोप सत्वरा.
मज धावा.
महाराज, तुमच्या इथं जेवायचं होतं, तुमच्या इथं राहायचं होतं, सगळं या ठिकाणी काम करायचं होतं, पण time is money, time is gold. Time कमी आहे, टाइम अपुरा आहे. टायमाला सोन्यापेक्षा जास्त किंमत आहे. तुमच्या दर्शनानं माझा शिनभाग गेला. आता तुम्ही पाहुणचार करण्याच्या प्रयत्नामध्ये या ठिकाणी करू नका. मी काय तुमच्या इथं सोयरी केला आलो नाही, मी माझ्या कामाला आलो. करूपाशी पाहुणेरा, मला लवकरात लवकर रस्ता दाखवून द्या, गाडीला बसून द्या, अशा पद्धतीचं मारुताचं.
सेविता सज्जन ग्रहीचे उदक अंतर पुनित वैदिक प्राप्त होय जरी अन्नादिक ब्रह्म सुख देक तो पावे.
नाथ महाराज सांगतात, सज्जन माणसानं, चांगल्या माणसानं चांगल्या माणसाच्या घरचं खावं. संत मोतीराम महाराजांच्या काळापासून मारोतराव महाराज, मोतीराम महाराज माळकऱ्याच्या घरला सोडून कोणाच्या घरचं पाणी सुद्धा घेत नव्हते. ती प्रथा होती. म्हणून सज्जनाच्या घरचं अन्न मागून
सज्जनाच्या घराचे अन्न घ्यावे बळेची मागोना, नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
वारे वा. नाथ महाराज सांगतात, महाराज एखाद्या सज्जनाच्या घरचं या ठिकाणी अन्न मागून घ्यावं, रोटी घ्यावं, भाकर घ्यावं, भात घ्यावं, काय घ्यायचं ते घ्यावं. आणि जर त्याच्या घरामध्ये जर एकादशीचा दिवस असेल नाही, त्याच्या घरात काही नसेल, किमान हंड्यातलं पाणी घ्यावं आणि अंतकरणातून कायिक, वाचिक आणि मानसिक, आध्यात्मिक, अतिभौतिक आणि अधिदैविक त्रिविध तापाची झाली बोळवण, त्रिविध पापा तापा झाली तुटी आणि दैन्य गेले उठाउटी. हे संतांच्या संगतीचा गुण आहे.
आली आहे ब्रह्मादिक सज्जनान पवती देक, हे घडले का प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला करीते.
या लोकांमध्ये बरं ब्रह्मादिक देवाला सुद्धा या ठिकाणी भगवंताचा या ठिकाणी कार्याचा प्रसाद मिळणं दुर्लभ आहे. म्हणून ब्रह्मादिक देवानं, इंद्रादिक देवानं महाराज एका गोपाळांचं रूप घेतलं आणि अमरावतीच या ठिकाणी सोडून या चंद्रभागेच्या काठावर काल्याच्या निमित्तानं आले. पण भगवान गोपाळ कृष्णाने सांगितलं, पोरो सुदाम्या येड्या वाकड्या पेंढ्या, आज काला कोणाला देऊ द्यायचा नाही, हात खरकटी राहिली राहिली पुसा मात्र या ठिकाणी कोणाला देऊ नका. नाथ महाराज सांगतात, काल्याची असे देवजळी झाले मासे, तरी पण त्याला काला प्राप्त झाला नाही. बोला.
म्हणून घ्यावे फळगुणासी तरी मी आले या राम कार्यासी न जाता स्वामी कार्यसिद्धीसी सर्वदा रासी न सेवू.
तुम्ही म्हणसाल फळं घ्यावं, मुळं घ्यावं, खावं, सगळं करावं. अरे मी रामाच्या कामाला आलो, तुमच्या गावात याला दाबून चपात्या खाला
सांडून स्वामी कार्यार्थ
हो हो
घालील उदर चिंता, ओ महापापी तत्वता आतपाता जाय वेगी.
वा वा. काही पाहुणे महाराज पाहुण्याच्या गावाला येत असताना शक्तीला यायचंय, भागवताला टाइम नाही, तुमच्या आदरा करता जेवायचं तर नाही, फक्त पाणी द्या, लवकर जाऊ द्या, अशा पद्धतीने.
ऐकून कपीच्या वचन राक्षस सुखावला मानसी, अनायासे पावेल मृत्यूसी, सरोवर उदकासी प्राशिता.
अशा प्रकाराने या ठिकाणी राक्षसाला आनंद आला. महाराज, काही माणसं या जेवायला म्हणतात, खरंच जेवायला काय वाढतात का? म्हणून या पद्धतीने राक्षसाला आनंद झाला. मनाच्या ठिकाणी विचार करू लागला, अनायासे गुळानं जर मरत असेल तर विष घालायची गरज नाही. म्हणून सुखावला मानसी, अनायासे पावेल मृत्यूशी. सरोवराचं पाणी पिले की मारुतराय मरून जाईल, त्याच्यामध्ये कारण त्याला माहित होतं, असा विचार काळनेमीने केलेला आहे.
ऐसा निश्चय मानुनी पूर्ण बोले कपिसी वचन, स्वामी कारण होता झाला आग्रह आपण करू नये.
निश्चयाच्या बळात तुका म्हणे त्याचे फळ. बाबा, तुमच्या कामामध्ये मी अडथळा करत नाही, तुम्हालाही काय या वेळ नाही आणि मलाही कुठं या ठिकाणी स्वयंपाक करायला वेळ आहे, म्हणून तुम्ही तुमचं जावा, अशा पद्धतीचा निरोप दिला आणि निघाला बोला.
आश्रमा समीप सरोवर अत्यंत पवित्र तेथेची निरा, पाना करिता अल्प मात्र औषधी समग्र देखसी.
आश्रमाच्या बरोबरला आमच्या तळ आहे आणि त्या तळ्यातलं पाणी असं थंडगार, एकदम आईस्क्रीम पाणी आहे महाराज. ते पाणी पाहिलं की टक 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 औषधी दिसते. अंजन घातल्यानंतर माणसाला जमिनीतलं धन दिसते. तशा प्रकाराने ते पाणी पिले की नाही महाराज, माणसाला औषधी दिसतात. बरं, पाण्याचे काय परिणाम असतात महाराज? काही पाणी जिरीत आहे, काही पाणी फिरवीत आहे. पाण्याचे प्रकार अनेक असतात. म्हणून कोणतं पाणी प्यायचं असताना महाराजांनी सुद्धा सांगितलं, पाणी पिना पछानकी, गुरु करना छानके आणि गुरु ज्ञान तर पाणी पिना पैछानकी. या पद्धतीनं आपण पाणी सुद्धा विचार करून कोणतं प्यायचं ते अशा पद्धतीचा विचार आहे.
हनुमान अत्यंत विश्वासी, कपट सर्वदा नाही मानसी, मानिले त्याची वचनासी, निज मानसी कपिनाते.
संताची या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्याचा. त्याचे माझे हित करीती सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी, म्हणून मारुतराय अत्यंत विश्वासी. कपट मनामध्ये जारण मारण उच्चाटन केगामती भानामती, कोण काय करेल याची चिंताच नव्हती. अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ आणि पद्मनाभ जोडला.
साधू वचने विकल्प करी तो नर महादुराचारी, यश न पावे तो संसारी, चराचरी अति निंद्य.
सद्गुरु वाचुनी संसारी तारक नशेची निष्टंक अन्न कोणी आणि इंद्रचंद्रदेव ब्रह्मादी कोणी संशयाची श्रेणी छेदितीना. साधूच्या वचनावर ज्याने विकल्प केला तो माणूस नाही मारा, तो दुराचारी. त्याला यश मिळत नाही, त्याची कीर्ती होत नाही, त्याला धैर्य मिळत नाही. यश न पावे संसारी आणि चराचराच्या ठिकाणी याला का निंद्य अवस्था प्राप्त होत असते.
ऐसा निश्चय करुणी पूर्ण मानुनी ऋषीचे वचन, मग दृष्टी सरोवर लक्ष्मण उदक पान करू आला.
निश्चयाच्या बळात तुका म्हणे त्याची पण साधूच्या वचनावर विश्वास धरून पाणी पिण्याच्या
उदक पान हनुमंत करावया उदका तर्गताची पायी ते पायी त्वरित धरियला.
पाण्यामध्ये पाऊल टाकत असताना माणूस काठाला बसून पाणी पित नाही, गुडघे इतक्या पाण्यामध्ये का जातो? या ठिकाणी त्या मगरीला त्याची चाहूल लागली, मारुतराच्या पायाला पकडलं. बोला.
ब्रह्मशापे सबळग्राही हनुमान धरिला दक्षिण पायी, येरुनी दडा वीर पायी भय नाही कोणाचे.
नाथ महाराज सांगतो आम्हाला, ब्रह्मदेवाच्या शापानं, ब्राह्मणाच्या शापानं ती झालेली ग्राही झालेली मगरी महाराज बऱ्याच दिवसापासून वाट पाहत होती. मारुत्राच्या उजव्या पायाला धरलं, धरल्याबरोबर मारुत्राला भीती वाटली का मयो बापून मेल्यावर बापा म्हणणार नाही का? त्यांनी काय केलं ते पुढे.
स्वभाव निधडा हनुमान वीर करो त्यावरी श्रीरामाचा किंकर, तमुषके काळ चक्रग्रह किंकर काय त्या पुढे.
माणूस महाराज जन्मता त्याचा स्वभाव असतो. आपल्या भाषेत आपण म्हणतो याचे येळकोट म्हणता रायना, याचा मूळचा स्वभाव जायना. मारुत्राचा स्वभावचा शूरवीर आणि धीर. स्वामी काजी तू सादर जाळी येली लंका, धन्य धन्य म्हणे तुका. मारुत्राचा स्वभाव
करो नाही राम नामे भुभुंकार, पाय सुडिता सत्वर, कडे पडली वेगावतर, दिव्य शरीराला धरी.
हो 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 हो. मारुत्राच्या पायाला पकडल्यानंतर मेलो बापू म्हणा नाही, राम काय म्हणाला, जय श्रीराम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, राजा राम राम राम, सीता राम राम राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. रामनामाचं चिंतन केलं करुणी रामनामे भूकार, पाया सोडिता सत्वर, पायाला आसरा दिला, काठाला पडली. बोला.
कपटे करोनी सर्वथा श्रीराम भक्ताचे पाय धरिता, कळी काळा ते हनुनी लाता, शाप निर्मुक्ता संत संगे.
लोखंडाला परीस लागल्यानंतर मला त्याला सोनं करण्याची ताकद त्याला परिसामध्ये आहे. तसं संताचा पाय लागल्यानंतर महाराज या ठिकाणी तात्काळाची दशा पालटती, चंदनाच्या संगे पालटती झाडे, दुर्बळला कुडे देव माझा. चंदनाच्या संगतीने महाराज चंदनाने मोरी या पियली, संताचा तो संग हे बोलत तैसा तात्काळाची दशा पालटती. अशा प्रकाराने या ठिकाणी मात्या मग
दंडक सुत उद्वत झाला, शापे राक्षसत्व पावला, तो अंगद ताप हनी तला, तात्काळ केला निर्मुक्त.
हो हो. दंडक नावाच्या ब्राह्मणाचा मुलगा झाला. चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराण मुखोद्गत झाला. प्रत्येक महाराज म्हणाला, महाराज अशी पोथी वाचतात काय, असं सांगतात, असं अडू लागला. त्याचा उद्धतपणाचा गर्व झाला. अंगद नावाच्या वानराला या ठिकाणी वानर मेळाला सीताशुद्धी करत असताना खायला आला. अंगदानं थापड दिली आणि थापडा सगळं मोकळा झाला, त्याचा उद्धार झाला. बोला.
दक्ष शाप नारदासी दोन मूर्त स्थिर रासी, तो द्वारके राय वर्षानुवर्षी सत्संगा सत्संगासी शाप न बाधे.
नाथ महाराज सांगतात, नारदाला महाराज राजा दक्षाने शाप दिला, माझ्या सगळ्या पोराला वाचक सूचकर महाराजच केलंस. म्हणून राजा दक्षाला राग आला. राजकारणात आमदार खासदार एकाही पोराला होऊ दिलं नाही, म्हणून तुला शाप आहे की एका जागेवर स्थिर राहणार नाही. पण तोच महाराज सत्संगामध्ये श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेवम प्रद्युम्न दामोदर विश्वनाथम गोविंद विष्णू भगवान नमामि. राधे राधे या शब्दाचा उच्चार करून महाराज तो
जलचर ग्राही शाप दग्धा लागता हनुमंताचे पद, नखाग्रे झाली शुद्ध सुखागाध संत चरणी.
हो हो सचिन बापानो, सकाळच्या पाया माझे दंडवत, आपुलाने चित्त शुद्ध करा. पाण्यात राहणारी मगरी, मारुत्राच्या पायाचं नख लागलं, नख लागल्याबरोबर मारातीची दशा पालटली. जल शाप दग्ध लागत हनुमंताचे पद, तात्काळाची दशा पालटती. काठाला पडली, काय करताय का?
लागता कपीचे नखाग्र सांडिले शापजन्य शरीर, लावणी अवयव सुंदर गगना सत्वर उसळले.
नाथ महाराज सांगतात, मारुतरायाच्या पायाचं नख लागलं, तिचं शरीर बदललं महाराज, ती मगरीची सुटली आणि मगरीची बाई झाली.
अंतरिक्ष गगनांतरी रावणी बोलत सुंदरी विजय होई कपी केसर निरंतरी राम प्रेमे.
नाथ महाराज सांगतात, त्यानंतर मगरीची झाली बाई, सुंदर झाली, गोरीपान झाली, आकाशात गेली. आकाशात जाता जाता त्या बाईने विचार केला, अरे ज्या महाराजांना आपल्याला मगरीचं बाई केलं, अरे आपण त्याचा विचार केला पाहिजे. आपण आता तसं जाता कामा नये. ज्यानं आपल्याला 100 रुपयाचं बक्षीस दिलं त्याला 200 रुपयाचं आहेर नेलं पाहिजे. विचार केला आणि बाईला आपलं इमान थांबवलं आणि थांबून या ठिकाणी बोलण्याकरता सुरुवात केली. जय हनुमान मारुत्र अंजनी सूत बलधामा अतुलित बलधामा मारुत्राची स्तुती केली. विमान थांबवलं आणि मारुत्राला गप्पा गोष्टी मारू लागली.
कर जोडोनी वंदन करोनी विनवी हनुमान, मी विद्युन्मालिनी अप्सराजा स्वर्गभूषण स्वर्गीचे.
जोडून या करचरणी ठेवीला माथा आणि परिसावी विनंती माझी पंढरी नाथा.
असो नसो भावालो तुझी आठाया आणि कृपा दृष्टी पाहे मजकडे
पंढरी राया.
वचन ऐका कमलापती, माझी रंकाची विनंती. आणि कर जोडून वंदन केलं का मारुतरायाला विनंती करते, मारुतराया, ए बजरंगा रामदूता अंजनी सुता, विजय होई कपी केसरी, तू विजयी झालास होणार. आणि रामाचं भजन करणार लोकांना भजन का लागणार. सगळ्याला सांगते रामनाम घ्या तुम्ही, तसं नका राहू आणि पोथी लायल्या झोपी नका जाऊ. सगळ्याला सांगते बाबा तुम्ही घरदार सोडून झोपू नका. ऐका.
सूर्यप्रभे सम विमान करणे विचरता गगन भास्करे शोभुनी जान ऋषी आश्रमे विमान पाडिले.
झालेली विद्युन्मालिनी नावाची बाई सांगली महाराज, ओ मारुतराय, मैं आपका परिचय देती हूँ, मी आपला परिचय देते, थोडं लक्ष देऊन ध्यान देऊन डोळे लावून ऐका. मी या ठिकाणी विद्युन्मालिनी नावाची बाई होते, स्वर्गात राहत होते, मला बसायला गाडी होती, राहायला माडी होती, सगळ्या गोष्टी या ठिकाणी मी देवलोकात होते, सुंदर गोरीपान होते, नाचकाम करीत होते, गाणे म्हणत होते, पेटी वाजित होते, तालानं नाचत होते. नाचता नाचता पाऊल वाकडा पडला. माणसाच्या जीवनामध्ये वरती चालून पालशी वाटा आणि पायी आवळाला ठेस लागल्याशिवाय बुटाची किंमत कळत नाही आणि भूक लागल्याशिवाय भाकरीची किंमत नाही. मला या ठिकाणी महाराज उन्मत्तपणाचा मत झाला, मी दारू पिले, नाचू लागले. सूर्यानं मला शाप दिला, ए बाई काय नखरे करालीस, काय करालीस, काय तुला काय लाज वाटते की नाही? बोला पुढे.
तेने क्षोभले मुनीश्वरा क्रोधा चढले दुर्धरा न विचारिसी पात्रा पात्रा कामाचार विचरसी.
बाई आपला परिहार देऊ लागली महाराज. अहो मी सूर्य लोकात गेले, सूर्याला म्हणजे सूर्या तूच नाही चमकायलास काय, आमची काय हिंमत नाही का, आम्ही सुद्धा लोकसभेचा फॉर्म दाखल करू. सूर्याबरोबर फॉर्म दाखल केला. <clears throat> सूर्यानं मला रागा रागानं माझा पायलट मारला, पायलट मेला, इमान पडलं कुठं? कुंभमेळ्यात. अहो कुंभमेळ्यात इमान पडल्यानंतर कुंभमेळ्यातले नागा साधू म्हणाले, बाई बाईला सोडून घरदार सोडून इथं आलो तर तू इथं कशाला पवाडलीस? म्हणून त्या नागा साधूने मला शाप दिला आणि शापानं या ठिकाणी मी होते बाई, मी होते या ठिकाणी मोठी राजाची राणी, माता झाले गरीब कशानं? वागण्यानं. म्हणून या ठिकाणी दादा कोंडके सांगते, ओ महाराज बत्ताशान कशाला ठेवतोस मिश्या, वागणं बरं हो. वागणं चुकलं की नाही मोठ्या मोठ्याला सुटत नाही. मोठे मोठे महाराज जेलमध्ये जातात, मोठे मोठे राजकारणी सुद्धा जेलमध्ये जातात. वागणं चुकलं की माणसाला महाराज त्याचं दुःख भोगावं लागतंय. मारिती तोडीती झोडीती निष्ठूर यमाचे किंकर भूसाल, यातना मला भोगावं लागल्या. आणि तेव्हापासून मी वाट पाहत होते, मारुती कव्हा येईल, मारुती कव्हा येईल. बोला.
महाग्रा जैसा कोणी येवनी झोंबे दाटोनी तैसी आलीसी धावोनी आश्रम लक्ष्मी पापिनी.
त्या साधू लोकांनी मला सांगितलंय बाई, अहो एखादं गिऱ्हाईक मगरी असेल, एखादं खाद्य असेल, जसं धावून यावं तशा प्रकारे शवासारखी भक्षण करण्याकरता येतीस. आश्रमात या ठिकाणी आमच्या आश्रमात आलीस, आमच्या आश्रमात आलीस, आमच्या या जंगम स्तरावर आलीस, म्हणून याचं पाप आणि केलेल्या पाप.
ग्रहायसी धावसी ते तुम्हा ग्राहीवसी ऐसे शापिले वेगेशी तेने ग्रात्वासी पावले.
एखाद्या मगरीसारखी धावतेस म्हणून तू मगरी होशील, पाण्यात राहशील, खेकडे खाशील, मासोळ्या खातील, खावण्याते खाशील, पिवण्याते पेशील आणि झोपून राहशील.
त्यासी होऊनी शरणागत म्या प्रार्थिले ते महंत रविसी म्या केले उद्वत दंडत दर्द मज झाला.
मला मात्र कळालं महाराज, आज आम्ही पदावरून गेलो, आमच्या खिशातलं पाकिट गेलं, गळ्यातलं लाकीट गेलं. आम्हाला कळालं गरिबी आल्यावर माणसाला श्रीमंतीची किंमत कळत असते, भूक लागल्यावर माणसाला जेवणाची किंमत कळत असते. आणि त्या ऋषी लोकांना म्हणले, महाराज करा क्षमा अपराध, महाराज तुम्ही सिद्ध, तुम्ही महिषाच्या मूर्ती, मी दुबळा अर्थ तसे भक्ती, हे बोल जरी गंगावती स्वीकाराल जी.
हा साधुसी जो करी छळन अथवा करी उद्वतपण किंवा करी जो हेळन तात्काळ पतन तो पावे.
विद्युन्माली झाली नावाची बाई सांगणारी मारुतराया, साधू बरोबर ज्याने असं वाईट काम केले त्याचं दुःख त्याला भोगावं. म्हणून या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतित कीर्तिवान, तुम्ही संत माय बाप कृपावंत, माझ्यावर दया करा अशा पद्धतीने बाई.
बाबा कृपावंत नवती पुराणीच्या कथा माझा अनुभव प्रत्यक्ष आता जे उपेक्षिती साधू संता त्यासी खस्ता रोकडी.
विद्युन्मालिनी सांगणारी बापू, ह्या पुराणातल्या गोष्टी नाहीत, लोकांचं सांगितलं नाही, अनुभव आली अंगांते या जगात येत असे किंवा तुका म्हणे चाखोनी सांगेल मला अनुभव अंगे. मला महाराज अनुभव आला, मी चटके खाले, मी दुःख भोगले, मी या ठिकाणी अशा अशा पद्धतीचं काम केलंय. अरे तुम्हाला काय लागले आहे त्या पिठावर गावडायला?
ऐसे विनविता ऋषी जन तीही होवानी प्रसन्न मज दिले वरदान तुझे उद्धरण हनुमंते.
अशी विनंती केली. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवल्याची जाती करीला भावीन प्रीती. म्हणून त्या संतांना दया आली आणि ते दया आलेले संत म्हणाले, बाई मानव जन्म चुकीचा पुतळा आहे. माणसाच्या जन्मामध्ये गरिबी, श्रीमंती, पाप, पुण्य, सुकाळ दुष्काळ, मान अपमान या घटना घडत असतात. गरिबी आली म्हणून लाजू नये, श्रीमंती आली म्हणून माजू नये आणि सत्ता आली म्हणून गाजू नये. माणसं कसंही जगतात, कसंही वागतात. माणसाने उन्मत्तवानाने वागलं तर त्याचं फळ त्याला भोगावं लागतंय. पण तू केलेल्या कर्माचं तुला फळ भोगावंच लागेल. पण काही काळ कालांतर मारुतरासारखे सद्भक्त येतील, त्यांचा पाय तुला लागेल आणि तुझा उद्धार होईल, असा विषय त्यांनी मला दिला.
तू राहोनी जळवासी धरिसी कपीच्या पायासी, स्पर्श होता सज्जनासी, तेणे उद्धरसी संत संगे.
बाई, तुला राहण्याला ठिकाण, तुला पाण्यात राहावं लागल. किती वर्ष, किती महिने, किती दिवस, अहो, आयुत आयुत वर्ष तुला राहावं लागल. व मग या ठिकाणी तू राहुनी जळवासी, मारुतरायाचा त्याच्या पायाला जसे तुझा उद्धार होईल. म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीचा उशाप त्यांनी मला दिला.
संत संगास्तव पाही, संसार तरती ते देही, इतर शाप पुढे काही, मुक्त होई जे संत संगे.
संताविणे प्राप्ती नाही ऐशी देते वेद देते ग्वाही. वेद अनंत साविवला अर्थ तुकाची साधिला. विठोबाशी शरण जावे, निजनिष्ठे नाम गावे. म्हणून संताच्या संगतीने माझा लाभ प्राप्त झाला अशा पद्धतीने.
तैपासून मी येत वर्ष आयुत आयुत, होते मी तुझी वाट पाहत, झाले निर्मुक्त तुझे नियाजी.
काही अशी दशा येईल माझ्या अंगा, चित्त पांडुरंगा झुरत असे, तेव्हापासून मारुती केव्हा येईल, मारुती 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 सारखं या ठिकाणी वाट पाहत होते, काही मी उद्धार पावील आणि काही कृपा करील नारायण. म्हणून या ठिकाणी आज मात्र खरा ब्रह्मचारी मनाते विचारी, म्हणून इथं या ते भेटला रावणारी. दयासागरू भक्तीने गौरविला नमस्कार माझा तया मारुतीला. मारुतरा तुला माझा नमस्कार आहे, अशी विद्युन्मालिनी बाई.
जन्म मरण अवस्था मज नाही गा सर्वदा, म्हणून कळी काळ हनोनी नाता स्वरूपता पावले.
संतांनी सरिता केलो तैशा परिचंदनाने बोरी या पेल्या. संतांच्या संगतीने महाराज एकदा माणूस मोठा झाला तर खाली येत नाही. एकदा जर या ठिकाणी लोखंडाचा परीस लागला तर सोनं झालं तर त्याला लोखंडाचा भाव येत नाही, त्याला सोन्याचा भाव असतो. म्हणून मोठ्याच्या संगतीत राहणं प्रत्येकाला मोठं व्हावं वाटतंय. मोठं होणं अवघड असतंय महाराज. मोठं होण्याकरता पहिली गोष्ट तुम्ही मोठ्याचे व्हा. म्हणून मोठ्याने सांगितलेली सेवा करा आणि त्याचं व्हा, अशा पद्धतीचं मला संतांनी सांगितलं. तेव्हापासून मी तुझी झाले, वाट पाहू लागले. आज माझा दिवस उजळला. माणसाच्या जीवनामध्ये एक ना एक दिवस माणसाला संधी येत असते आणि त्या संधीचं सोनं करण्याचं काम माणसाचे वेळ असतं. त्यावेळी माणसामध्ये संधीचं सोनं केलं पाहिजे. बोला.
आपुले निज सुख पाही निरूपावे सद्गुरु पायी, ते बिना झाले सर्वई, झाले उतराई भवश्रमा.
आपलं सुख आणि दुःख गुरुच्या चरणाच्या ठिकाणी वर्णन करा असं नाथ महाराज बोलतात.
सद्गुरूची तिथी ऐसी सोया सुखासी, तेथी पावे शिष्यासी निन्याधिका न करोनी.
महाराज कोदळेकर या.
आपल्यासारखे करीती तात्काळ नाही केला वेळ तयार लागे. कोण सद्गुरू काय करतात महाराज? आपलं ज्ञान शिष्याला देतात, त्याला गुरु म्हणतात. बोला.
पित्याचे समस्त वित्त पुत्र स्वामित्वे अंगीकारित, तैसे सद्गुरु सुख समस्त शिष्याक्रमित भावार्थे.
नाथ महाराज सांगतात, बापाची प्रॉपर्टी बाप गेल्यानंतर ऑटोमॅटिक वारसाच्या हक्काच्या नियमाप्रमाणे तलाठी कार्यालयाकडून किंवा या तहसील कार्यालयाकडून त्याच्या मुलाच्या नावाने होत असते. तसे सद्गुरूचं ज्ञान, सद्गुरूची प्रॉपर्टी शिष्याला मिळत असते. बोला.
अजात पक्षाची जाती पाही, नेने माऊली वाचोनी काही, मुख पसरोनी सर्वही गास अवघाही झेलित.
गावबा सांगतात, अजात म्हणजे याला पंख फुटलं नाही असं की एखाद्या चिमणीचं पिल्लू. अहो, ज्याप्रमाणे आपलं तोंड पसरीत आणि आई जर या ठिकाणी आईच्या नावाचा उच्चार करतात, ती आई महाराज कशी असते? तडपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिलीच माझ्यासाठी तू गण कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. अशा माईनं माझ्या तोंडात घास टाकून मला मोठं करण्याचं काम केलं.
तेही तैसेची प्रेमे तेने विसरोनी आपुले खाणे, सगळा घास बाळका देणे, बाळका कारणे अवंचक.
माय पहिलं आपलं पोट बांधती आणि आपल्या पिल्ल्यांचं, आपल्या लेकराचं पोट भरवण्याचं काम म्हणती. आपल्या पोटातला घास काढून लेकराला देत असत तिला माय म्हणतात आणि लेकराच्या तोंडातला काढून खात असत तिला लाहू म्हणतात. म्हणून नाथ महाराज सांगतात, महाराज, जगामध्ये माय एक ईश्वरांच्या रूपाने तुम्हाला माय आणि बाप हे दैवत दिलेले आहेत. म्हणून या ठिकाणी सज्जनानो,
आ तुची माझा ईश्वरू, तुची माझा सद्गुरु, मज दिना उद्धारू केला साचार तू आहे के.
माता राम मत्पिता रामचंद्रम, स्वामी राम मत्सखा रामचंद्रम, सर्वस्व मे रामचंद्र दयालुरम, नान्यम जान्यम नैव जान्यम न जाने कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, तू माझा देव आणि गुरु तूच आहेस.
संसार सागरी बुडता, सद्गुरु वाचोनी तत्वता, आन नाही गा सोडविता, सत्य वार्ता हे माझी.
नाथ महाराज आता सज्जनानो, माय बापानो, संसार एक सागर आहे बरं का. संसाराला समुद्राची उपमा दिली. अरे संसार संसार जसा तवा चुलीवर, आधी चटक्या पारण मग मिळते भाकर. अरे संसार संसार जसं कपबशीच घर, बशी बशे जाग्यावर कप फिरे घर घर. नाथ महाराज सांगतात, हे का पोथीतलं नाही बरं का, उगं डोक्यातलं सांगतो. संसार दुःख मूळ चहूकडे विंगड. बोला पुढे.
तुवा एकले एके उतरली ब्रह्मांडे अनेके, ते ते मज सारखी रंके, कोणे लेखे लेखा
संतांच्या संगतीने मार्ग अनेक सज्जनांचा एका ठिकाणी लोकांचा उद्धार करण्याचं काम केलं. असे सद्गुरूच्या कृपेनं या ठिकाणी मी मोठा झालो असं या गावबा बोलू लागलेले.
भव.